लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झालाय आणि यात ahmednagar जिल्ह्यातील shirdi लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे तसेच महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे उमेदवार nilesh lanke हे विजयी झालेत. निवडणूक निकाल जाहीर होताच संगमनेर शहरात कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केलाय. त्यात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात सहभागी झाले. यावेळी बोलताना बाळासाहेब थोरात म्हणाले, भाजपच्या फोडाफोडीच्या राजकारणाला लोक वैतागलेत. हा पराभव भाजपनं स्वतः ओढवून घेतलाय. तर नगरमध्ये nilesh lanke यांनी कोरोना काळात काम केलं, त्याचा त्यांना फायदा झालाय. तसेच राधाकृष्ण vikhe Patil मंत्री झाल्यावर त्यांचं वागणं हे दहशतीचं होतं. प्रशासनाचा गैरवापर सुरू होता आणि याच त्रासामुळे पारनेरमधून लंकेंचं नेतृत्व पुढं आलं आणि विखेंना पराभवाला सामोरं जावं लागलंय. दहशतीचं झाकण थोडं उडालंय आणि राहिलेलं देखील आता लवकरच उडवू, अशी टीका बाळासाहेब थोरात यांनी vikhe Patil यांच्यावर केली आहे.
महाविकास आघाडीला खूप मोठं यश मिळालेलं आहे. खरं म्हणजे जनतेनं ज्या पद्धतीनं देशाच्या पातळीवरचं जे राजकारण आहे त्याच्या विरुद्ध सुद्धा आपलं मत नोंदवलं आहे. राज्यामध्ये सुद्धा जसं सरकार आलं, हे नवीन सरकार आणण्याचा प्रयत्न केला आणि चुकीच्या पद्धतीनं काही पायंडे पाडण्याचा प्रयत्न केला, त्याला सुद्धा जनतेचा विरोध होता, हे सिद्ध झालेलं आहे. आणि त्याचा सगळ्याचा परिपाक महाविकास आघाडीच्या पाठीशी जनता भक्कम उभी राहिली, हाच निर्णय जनतेनं दिलेला दिसतोय.
सर, shirdiमध्ये आणि नगरमध्येही मोठ्या फरकानं आपला विजय होतोय, काय वाटतंय?
नाही नाही shirdiचा विजय आमचा भाऊसाहेब वाकचौरे एक कार्यकर्ता म्हणून लोकांमध्ये राहणारा कार्यकर्ता होता. जरी खासदार नव्हते तरी संपर्क त्यांनी तुटू दिला नाही आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी खूप चांगलं काम हे या मतदारसंघामध्ये केलं आणि त्याचा तो विजय त्यांचा आहे. सगळ्यांनी केलं महाविकास आघाडी म्हणून. दक्षिण नगरमधला जो आहे तो जास्त अटीतटीचा आपल्याला वाटतो, परंतु लंकेंचं नेतृत्व पुढं कसं आलं याचा विचार केला पाहिजे. लंके स्वतः कार्यकर्ता म्हणून कोरोनाच्या काळात केलेलं काम हे तर आहेच आहे, परंतु ज्या पद्धतीनं समजू शकतो मी की सुजय vikhe हे तरुण खासदार होते, काही चुकलं असेल तर ते समजू शकतो आपण, परंतु त्यापेक्षा सुद्धा राधाकृष्ण vikhe Patil हे ज्यावेळेस मंत्री झाले आणि मंत्री झाल्यानंतर त्यांचं वागणं होतं ते दहशतीचं होतं, लोकांना त्रासदायक असं होतं, प्रशासनाचा अत्यंत गैरवापर ते करत होते आणि त्याच्यातूनच जो पारनेर तालुक्यामध्ये त्रास होत होता त्याच्यातून लंकेंचं नेतृत्व पुढे आलं. ते सर्व तालुक्यांमध्ये माहिती झाले, ते फिरले त्यामध्ये आणि त्यांच्या या दहशतीच्या वातावरणामधून चुकीच्या पद्धतीनं प्रशासन चालवण्याच्या पद्धतीमुळं सरकार म्हणून दहशत निर्माण करायला गेले ते, पण तो पर्यायानं एक नेतृत्व पुढे आलं आणि पराभवाला सामोरं जावं लागलं त्यांना. ही वस्तुस्थिती आहे.
तर आपण म्हणाला होता या जिल्ह्यात दहशतीचं झाकण उडवा उडाले.
अजून थोडं उडवायचं राहिलंय बाकी.
सर राज्यामध्ये
परत झाकण उडालेलं आहे, थोडं उडवायचं ते उडवू आता लवकरच.
सर राज्यामध्ये खूप यश मिळत आहे, कोणती कारणं आहेत की congress लाही आज मोठं यश या ठिकाणी मिळालंय?
हो, आहेच आहे. congress congress हा विचार जो आहे तो तो विचार हा कायम टिकणारा विचार आहे, शाश्वत विचार आहे. त्याला ताकद देणं हे सगळ्या जनतेचं काम आहे आणि आम्ही सुद्धा त्या दृष्टीनं काम केलं पाहिजे. आम्ही जर काम करू शकलो एकोप्यानं चांगल्या पद्धतीनं तर congress शेवटी congress च हा विचार आहे का जो देशाला राज्याला पुढे घेऊन जाऊ शकतो.
सर, मुख्यमंत्री टीका करताय की विरोधकांनी अपप्रचार केला, काय म्हणून?
हा काय
मुख्यमंत्री म्हणताय की विरोधकांनी अपप्रचार केला.
नाही नाही आता मुख्यमंत्र्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की सरकार बनवताना त्यांचा रोल तर अत्यंत महत्वाचा असेल. आता कसं बनलं ते सरकार त्यांना माहिती आहे, मुख्यमंत्र्यांना सुद्धा माहिती आहे की रोल कसा होता त्यांचा, कसे ते का गेले, काय काय घडलं त्याच्यामध्ये, ते काय वेगळं सांगण्याची आवश्यकता. खरी कारण मुख्यमंत्र्यांना माहिती आहे आणि दो, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माहिती आहे की कसं सरकार बनलं, का बनलं. परंतु जनतेला हे सुद्धा माहिती आहे, फक्त जनतेला आवडलं नाही, जनतेने निर्णय दिला.
सर, विधानसभेला अधिक यश मिळेल असं वाटतं?
विधानसभेला महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होईल शंभर टक्के. नाही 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 फोडाफोडीचं राजकारण ज्या पद्धतीनं सरकार बनवले हे जनतेला अजिबात पटलेलं नाही आणि त्याचाच रोष जो आता जनतेचा तो यामधून दिसलेला आपल्या सगळ्यांना दिसतो आहे. महाविकास आघाडीच्या पाठीशी जनता उभी राहिलेली आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यांची जी महायुती होती यांच्याजवळ साधन सामग्री खूप होती, त्यांनी खूप हँडबिल वाटले, ही वस्तुस्थिती आहे. सत्तेचा वापर सुद्धा खूप केला, परंतु जनतेनं सगळं काही नाकारलं, ही परिस्थिती आहे.
सर, मुख्यमंत्री म्हणतायत की विरोधकांनी अपप्रचार केला त्याच्यामुळे काही जागा गेल्या.
नाही, अपप्रचारपेक्षा सरकार कसं चाललं हे महत्वाचं आहे. सरकार अत्यंत चुकीच्या पद्धतीनं चाललं, अंमली पदार्थाचे साठे सापडायला लागले. अनेक पाहतोय की पोलीस स्टेशनमध्ये आमदारच गोळीबार करतो हे चित्र निर्माण झालं. पूर्णपणे शांतता सुव्यवस्था बिघडून गेलेली आपल्याला दिसली आहे. पेपर जे मुलांचे विद्यार्थ्यांचे ज्या परीक्षा होतात त्याचे पेपर फुटताना दिसतो, ते कोणतीही भरती नीट पद्धतीने झाली नाही. तलाठी भरती असेल ना, त्या सगळ्या भरत्यांमध्ये गोंधळ झालेला दिसतो. या सगळ्याचा परिणाम शेवटी त्यांच्याबद्दल वातावरण पूर्णपणे दूषित झालं, ते त्यांच्या कर्तृत्वानं झालं, त्या महायुतीच्या कर्तृत्वानं झालं, ही वस्तुस्थिती आहे. आणि देश पातळीवरील यश सुद्धा खूप मोठं आहे आणि भारतीय जनता पक्षाला असं वाटत होतं की सत्तेचा उपयोग दहशती करता करू आणि त्यातून आपण सत्ता कायमची मिळवू, हा हा जो त्यांचा विचार होता हा पहिला धुडकारला गेला भारतीय जनतेकडून. ही फार महत्वाची गोष्ट घडलेली आहे. maharashtra मध्ये तर प्रचंड महाराष्ट्रामध्ये अत्यंत प्रचंड विजय हा महाविकास आघाडीचा झालेला आहे आणि यामध्ये सुद्धा जो समन्वय आमचा होता आणि जनतेची जी नाराजी होती, ज्या पद्धतीनं सरकार maharashtra सरकार बनवलं गेलं त्या बाबतीतली जी नाराजी होती त्याचा तो परिपाक आहे. महाराष्ट्रामध्ये अशा अशा पद्धतीचं राजकारण चालणार नाही हे सांगणारं अशा प्रकारचा निर्णय हा दिलेला आहे. पुरोगामी maharashtra आहे, समतेच्या विचाराचा maharashtra आहे आणि तो समतेच्या विचारानेच चालेल हे सांगणारा निर्णय हा महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेला आहे.
प्रतिनिधी.